हे बरोबर आहे काय? उलट दाखवायला हे सगळं.
खुळा आहेस काय?
Hello everyone, welcome to my vlog. आता व्लॉग सक्सेसफुल करण्याचा मला किडा लागला आहे आणि मी दिवसेंदिवस व्लॉग करत चालली आहे. सो रिसेंटली माझं गाणं आलं आहे ज्याचं नाव आहे आहिस्ता आहिस्ता आणि त्याच्याच शूटचा हा व्लॉग असणार आहे. आम्ही तोंडवली बीचवर गेलो होतो. जसं सॉन्ग रिलीज झालं तसं सगळ्यांनी एकच प्रश्न विचारला आहे की हे गाणं शूट कुठे झालं आहे. इतका सुंदर बीच आणि अजिबात गर्दी नाही. बट हां, निघताना मात्र मला यावेळेस इतकी गर्दी लागली आहे कारण मी जयसिंगपूरला आणि कोल्हापूरला आता रिसेंटली जात असते. का जात असते हे तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये कळेलच, कारण की एक खूप छान गोष्ट घेऊन आम्ही तुमच्यासमोर येतो आहे. सो तिकडे मी नेहमी जात असते, त्यामुळे मी रात्री निघत असते 11 वाजता वगैरे आणि मी स्लीपर्सने जाते because जायला 5-6 तास लागतात आणि मी मग रात्रीचाच ट्रॅव्हल करते कारण दिवसा माझ्याकडनं ट्रॅव्हल होत नाही. सो मग मी ह्यावेळी थोडं लवकर निघालेले आणि you guys no पुण्याचं ट्रॅफिक काय असतं. सो मी ह्यावेळी लवकर निघाल्यामुळे मला इतका अंदाज नाही आला आणि मी 1 तास लिटरली लेट पोहोचले आणि thank God की ती गाडीसुद्धा 1 तास थांबली आणि त्यांनासुद्धा थोडा टाईम झाला होता. सो ते झालं मॅनेज आणि मला माझी गाडी मिळाली. सो फायनली मग पहाटे मी पोहोचले कोल्हापूरमध्ये, जयसिंगपूरमध्ये आणि मग नंतर मला पिकअप करायला आमची पूर्ण टीम आली. आता सारखं जाऊन जाऊन आमची टीम, आम्ही एकदम फ्रेंड्स झालो. सो
तूच बोल, तूच बोल.
उगाचच फिरण्याच्या ह्याच्यात
थांबवते आपण.
हे शूट कंप्लीट झालं. आणि मग आम्ही आमच्या दोन गाड्या
पाटील, रूट बरोबर आहे ना रे? अरे, रूट व्यवस्थित आहे काय हो? अरे, तुझ्या पाठीमागच गाडी लावली आम्ही. भरपूर वेळ आम्ही तुझ्या पाठीमागच आहे. हे बरोबर आहे काय? उलट दाखवायला हे सगळं लोकेशन. किशोरला विचार की बरोबर आहे काय. अरे, तोच विचारलं तुम्हाला.
तुमच्या मागे आलो.
मागं ना गाडी बघ की वळून मागं आहे तुमच्या. काय काय बरं आहे का विचारून चल. काय काय बरं आहे रे तुला? बरं आहे का तुला? काय काय रे?
तर हा आमच्या टीममधला किशोर होता जो फक्त गाडी पळवत होता. आपण कुठे चाललो आहे, लोकेशन काय हे त्याला काहीही माहीत नव्हतं आणि तो फक्त आमच्यासमोर चाललेला. सो आम्ही डिसाईड केलं की आपण त्याला हे करूयात की आपण रोड चुकलो आहे आणि तो फसला आणि त्याने डायरेक्ट गाडी थांबवली. सो जसं जसं आम्ही जवळ येत होतो तर हे जे गवत होतं हे दगडावरती आलेलं गवत आहे, त्याच्यामुळे हे पूर्णच डिफरंट होतं. एकदम असं सॉफ्टवालं आणि एकदम पातळ असं हे गवत होतं कारण ते पूर्णपणे दगडावर आलेलं. सी, हे तुम्ही बघू शकता, हे पूर्ण दगड आहे हा आणि हे पूर्णच असं लांब होतं. इकडे आल्यावर ॲक्च्युली आम्ही पहिल्यांदाच आलेलो, पण आमचे जे डिरेक्टर सर आहेत ते आधी गेले होते इकडे, सो त्यांना सगळं माहिती होतं. आणि आम्ही वॉज लाईक की खरंच इकडे समुद्र आहे का, हा रोड कसा आहे, हे सगळं कसं आहे आणि इकडे नक्की तुम्ही शुअर आहेत का की आपण समुद्रातच चाललेलो आहोत. पण जसं जसं आम्हाला थोडं थोडं पाणी दिसायला लागलं, थोडं थोडी झाडी दिसायला लागली, तसं आम्ही पण शुअर होत गेलो की येस, इकडे खरंच समुद्र आहे. आणि याचं वैशिष्ट्यच असं आहे की इकडे गर्दीच नसते, कारण की ह्या गावाचं असं वैशिष्ट्य आहे की इकडे कोणताही बिझनेस करायला कोणाला परमिशन नाही आहे. म्हणजे इथे जे लोकल लोकं राहतात तेच फक्त इथे बिझनेस करू शकतात, बाकी बाहेरून कुणी इथे येऊन काहीही करू शकत नाही. सो इकडे आणि हा भाग जास्त कोणाला अजून माहीत नसल्याने इकडे गर्दी पण खूप कमी आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला शूटला खूपच मज्जा आली, कारण पूर्ण बीचवर फक्त आम्ही ज्या रिसॉर्टमध्ये राहिलो होतो फक्त आम्ही होतो, जितके आम्ही लोकं आहोत पूर्ण बीच आमचा होता आणि आम्ही इतकं एन्जॉय केलं, इतकं एन्जॉय केलं की कायच सांगू. आणि फायनली सुख. मला ग्रीनरी, झाडी आणि समुद्र प्रचंड आवडतो आणि आम्ही जिथे स्टे केलं होतं इथेच आम्हाला स्टे करायचं होतं, कारण ह्या ज्या रूम्स आहेत त्या कॅप्सूल टाईप आहेत आणि कॅप्सूलच्या आतमध्ये ते पूर्ण त्यांनी बनवलेलं आहे, त्याचा पूर्ण शेप कॅप्सूलसारखा आहे. आणि काय गुरुवार होता त्याच्यामुळे आम्ही चिकन वगैरे खाऊ शकलो नाही, सो मग आम्ही सगळ्यांनी व्हेज थाळी खाल्ली आणि मग निघालो. दुपारी आम्ही पोहोचलो होतो, ॲक्च्युली खूप उशीर झाला आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही भर उन्हात लगेचच पहिला सीन शूट करायला स्टार्ट केलेलं. आणि तुम्ही बघू शकता, जर अजूनही तुम्ही गाणं पाहिलं नसेल पूर्ण तर नक्की जा, माझं Shravani Kale's new song search करा, असं टाकलं तरी पण येईल. पायोस यूट्यूब चॅनलला गाणं आपलं रिलीज झालं आहे आणि खूप सुंदर गाणं आहे, त्याची कॉन्सेप्टसुद्धा खूप छान आहे. सो मी तुम्हाला परत एकदा सांगते की जा, गाणं बघा, गाण्यात मी कशी दिसली आहे, माझी ॲक्टिंग कशी वाटते आहे हे कमेंट करून सांगा. माझ्या नावाने कमेंट्स करा, जितके पण तुम्ही माझ्या नावाने कमेंट्स करणार मी सगळ्यांना रिप्लाय करणार आहे, ठीक आहे. सो अशा पद्धतीने आम्ही शूट कंप्लीट केला आणि खूप जास्त ऊन होतं, मी भयंकर टॅन झाली आहे तिकडून येऊन. आणि हे रिसॉर्ट होतं ज्याचं नावच कॅप्सूल रिसॉर्ट होतं आणि तुम्ही बघू शकता त्याचा आकार पूर्ण कॅप्सूलसारखा आहे आणि खूपच सुंदर होतं हे, खूप खूप सुंदर होतं. मग मी थोडं कोल्हापुरी टाकत होते
तिकडनं बोलून दाखव. खुळा आहेस काय?
कारण की आमच्या टीममध्ये सगळे लोक कोल्हापूर आहेत, सो मला ते जयसिंगपूर आणि कोल्हापूरमधले आहेत, बट भाषा बऱ्यापैकी
खुळा आहेस काय?
डोक्यावर पडलायस काय?
सेम आहे, तर ते मला भाषा शिकवत होते.
डोसक्यावर पडलायस काय? अजून काय?
बोललायस काय?
काय भुललायस काय?
बोललायस काय?
जातो काय इथनं?
एकदम शेवट विषय हार्डच आहे तुझा.
अजून विषय हार्डच आहे तुझा. येतोय मला एकदम शेवट
शेवट रे. पूर्ण जागेवर पलटी.
येतोय मला.
चार वाक्य बोलून मी लगेचच स्वतःला आणि सगळ्यांना सांगत होते की येत आहे मला, येत आहे मला कोल्हापुरी. And then I was so happy. मग आम्ही गेलो, परत आमचं शूट केलं. रात्रीची वेळ झाली. रात्री पण आम्हाला काही सीन्स घ्यायचे होते आणि रात्री पण जसं मी तुम्हाला म्हटलं की बीचवरती फक्त आम्ही लोकं होतो, सो आम्हाला खूप जास्त एन्जॉय करता आलं. नेक्स्ट डे मला बोटमध्ये बसायची खूप जास्त भीती वाटते आणि पूर्ण वेळ मी अशी होते की मी पडेन, मी पडेन, मी पडेन. I was so conscious की मी तिथे बसले. आणि सगळ्यात छान हा सीन आहे गाईज. मला म्हणजे मी जाण्याच्या आधीपासून म्हणत होते की मला ना रिलॅक्स व्हायचं असेल तर मला पूर्ण बीचवरती झोपायचं आहे आणि मग मी खूप छान रिलॅक्स होते. अँड then आमच्या सरांनी तेच केलं. मग आम्ही अजून एक दिवस स्टे केलं त्या दिवशी, कारण की कुणाचंच मन होत नव्हतं तिकडून निघायचं आणि थोडंसं शूट पण बाकी होतं. सो एक दिवसाचा स्टे आम्ही 2 दिवसाचा स्टे केला अँड then दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही निघालो. अजूनही तुम्ही माझं आहिस्ता आहिस्ता सॉन्ग पाहिलं नसेल तर लवकर जा आणि हे गाणं बघा, कसं वाटतंय ते कमेंट करून आम्हाला कळवा आणि लाईक करा, माझ्या नावाने कमेंट करायला विसरू नका. अँड then मग आम्ही निघालो. आणि येस, जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल, अजून माझे व्लॉग्स हवे असतील तर मला या व्लॉगच्या कमेंट्समध्ये कळवा. आणि thank you so much for watching. आता माझी ड्रायव्हिंग एन्जॉय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. Bye, take care.